नांदगाव खंडेश्वर येथील निर्मल उज्ज्वल बँकेच्या व्यवहारात घोळ व आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप करीत दिनांक 9 डिसेंबर 2021 पासून दैनंदिन RD वसुली प्रतिनिधी सौ अश्विनी किनेकर यांनी बँकसमोर ठिय्या आंदोलनास सुरुवात केली आहे. 30 ऑक्टोबर 2019ला संबंधित महिलेला बँकेने नियुक्तीपत्र दिल्यानंतर शहरातून व आजूबाजूच्या खेड्यातून डेली RD collection करून RDच्या रूपात खातेदारांकडून पैसे जमा करून व बँकेत जाऊन भरणा करणे हा नित्यक्रम असायचा. निलेश उमेकर शाखा प्रबंधक पदावर रुजू झाले तेव्हापासून आंदोलनकर्त्यांनी अश्विनी किनेकर यांच्या खात्यात व्यवहारात घोळ व आर्थिक फसवणूक केल्यामुळे संकटात सापडले आहे. बँक स्टेटमेंट देण्यास टाळाटाळ करणे, खातेदारांच्या खात्यातून विड्रॉल न देणे, कार्ड फाडणे, महिला प्रतिनिधी म्हणून अपमानास्पद वागणूक देणे, दबाव टाकणे या जुलमाच्या विरोधात लोकशाही मार्गाने न्याय मिळवण्यासाठी या महिलेने बँकसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. माजी शाखा प्रबंधकांनी आर्थिक फसवणूक केली. निलेश उमेकर येण्यापूर्वी व्यवहार सुरळीत होता, पण शाखा प्रबंधक पदावर रुजू झाले तेव्हापासून एकही महिन्यात खातेदारांच्या पुस्तकांची तपासणी केली नाही. पैसे भरण्यासाठी गेले असता पावती न देणे, ॲपद्वारे रक्कम जमा करायची असल्यास 8-8 दिवस ॲप बंद करणे या आर्थिक व्यवहारात संबंधित शाखा व्यवस्थापक निलेश उमेकर व तत्कालीन कॅशियर यांनी मिळूनच आर्थिक फसवणूक केली. मला न्याय मिळावा यासाठी जिल्हा निबंधकाकडे तक्रार केली व माझ्या मुलीसह रात्रंदिवस न्याय मिळेपर्यंत व संबंधितांवर कारवाई होईपर्यंत ठिय्या आंदोलन बेमुदत सुरू राहील, अशी प्रतिक्रिया निर्मल उज्ज्वल एजंट अश्विनी किनेकर यांनी दिली आहे.
मी पैसे पूर्ण भरले. मी त्यांना स्टेटमेंट मागितलं तर दिलं नाही मला त्यांनी 4 तारखेला. तर ते म्हणत आहे का पुन्हा आणखीन पैसे भरा, तेव्हा मी स्टेटमेंट देतो बा. आणि त्यांनी माझ्या पैशाचा पूर्ण हे केला बँकेत. आणि पुन्हा मी सोनं वगैरे गहाण करून, घर गहाण करून पैसे भरले बँकेत, तरी पुन्हा म्हणत आहे का पैसे भरा तुम्ही. आणि जे माझेवाले कस्टमर आहे त्यांचे पूर्ण पुस्तकात पैसे असूनही त्यांना विड्रॉल देऊन नाही राहिले, ते कस्टमरला माझ्याजवळ पाठवून राहिले.
Vidarbha news bureau, Amravati.